नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कलेक्टरचे धडाकेबाज आदेश, या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ. होय शेतकरी बांधवांनो, जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्याकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील भूविकास बँकेच्या पाच हजार एकशे सहा कर्जदार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा निर्णय झालेला आहे. तर नांदेड जिल्ह्यातील भूविकास बँकेच्या एकूण पाच हजार एकशे सहा कर्जदार शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील भूविकास बँकेच्या कर्जबोजाची नोंद कमी करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी नुकतेच दोन फेब्रुवारी रोजी परिपत्रक निर्गमित केले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील संबंधित सर्व तहसीलदार यांना तालुक्यातील एकूण पाच हजार एकशे सहा थकबाकीदार शेतकऱ्यांची यादी देऊन सदर शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील भूविकास बँकेच्या भूतारण बँक म्हणजे भूविकास बँक व महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक मर्यादा मुंबई कर्जबोजाची नोंद कमी करण्याबाबत तसेच यासाठी सर्व तालुक्यांनी मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करावे व कर्जबोजाची नोंद कमी केल्याचे प्रमाणपत्र निर्गमित करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर नांदेड जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय बँक म्हणजे भूविकास बँक नांदेड या बँकेची दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये नोंदणी रद्द झाली असून महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय एल डी पी दहा पंधरा प्र क्र अठ्ठावीस शिकाना सात सह दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये राज्यातील सर्व महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँक मर्यादा मुंबई शिखर भूविकास बँक व जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँकेचे जिल्हा भूविकास बँका कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज पूर्णतः माफ झालेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, भूतारण बँक, भूविकास बँक व महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक मर्यादा मुंबई या बँकेचे सभासद असलेल्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले की याबाबत आपले संबंधित सहाय्यक ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, महसूल विभागाशी समन्वय साधून आपल्या सातबाऱ्यावरील भूतारण बँक, भूविकास बँक व महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक मर्यादा मुंबई या नावाने असलेल्या बँकेच्या कर्जबोजाची नोंद कमी केल्याची खात्री करावी. याबाबत कोणतीही अडचण आली असल्यास जिल्ह्यातील संबंधित तहसीलदार कार्यालय तसेच तालुका सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे संपर्क साधावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.